संपूर्ण महाराष्ट्रातनं जिल्हा परिषदेसाठी शिक्षक म्हणून काम करणारे सगळे बंधू जे आहेत ते आपल्या सोबत आहेत. मात्र आज त्यांनी मुंडन केलेलं पाहायला मिळतंय, कारण मुळातच आज त्यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या न्याय्य मागण्या आहेत त्या मान्य केल्या जात नाहीयेत. शिक्षक पती पत्नी वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात आणि म्हणून कुटुंब उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे, ती कुठेतरी थांबायला हवी ही अपेक्षा घेऊन आज हे सगळेजण आझाद मैदान इथे एकत्र आलेले आहेत आणि त्यांच्यापाशी शाखा नऊची टीमही आलेली आहे. साधारण किती वर्ष काम केलं आहे आणि अजूनही बदलीची प्रतीक्षा?
भंडारा जिल्हा परिषदमध्ये का कार्यरत आहे. माझे मी आम्ही आठ व आठ दहा वर्षापासून आम्ही अलग राहत आहोत. आमचे घटस्फोट होण्याच्या मार्गावर कुटुंब आहे. कुटुंबाला स्थैर्य नाही, पती पत्नी एकीकडे. आमचा पूर्ण वर्षातून आठ ते दहा पंधरा वीस दिवसापर्यंतचा संसार चालतो. मुलगा वडिलाला ओळखत नाही आहे, अशी क मानसिकता स्थैर्य नाही आहे. त्याच्यामुळे खूप मोठे समस्या आहेत. आमची बदली झाली पाहिजे लवकरात.
तुम्ही बदलीची मागणी करताय कधीपासून?
बदलीची मागणी करून गेले पाच ते सहा वर्षापासून मागणी करत आहे, पण शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे पती पत्नी एकत्रीकरणाचा शासन निर्णय असून देखील आमच्या बदल्या होत नाही आणि यामुळे आम्ही खूप बिकट अशा समस्यातून जात आहोत. आमचा पती एकीकडे, बायको एकीकडे, मुलं बाळे एकीकडे आणि लग्न झालं असूनही आम्ही विधवेचं जीवन जगून राहिलो आहे. मुलांना एकटं कसं सांभाळावं आणि हा त्रास आणखी कसा सहन करावा हेच आम्हाला समजेनासे झालं आहे. त्यामुळे आम्ही इथे उपोषणासाठी बसलो आहोत.
पण एवढी वाईट अवस्था, आज एकीकडे पती काम करतायत, एकीकडे पत्नी काम करतेय, ही अवस्था बऱ्याच काळापासून आहे, पण शासन दरबारी त्याची दखलच
नाही ना. याची दखल जर घेतली असती तर आज आम्ही पती पत्नी एकत्र राहिलो असतो. आणि यामध्ये सगळ्यात जास्त समस्या पती पत्नीच म्हणून नव्हे, ज्या एकतर्फी बदल्या आहेत. समजा एखादा एक एकुलता एक मुलगा आहे, तो आपल्या आई वडिलांपासून दूर आहे, त्याची पण बदली आवश्यकच आहे. त्यामुळे एकतर्फी बदली असो किंवा पती पत्नीची बदली असो किंवा अपंग व्यक्तीची बदली असो, बदल्या करण्याची जर आम ही सरकारनं दाद घेतली असती आमची, तर आतापर्यंत आम्ही एकत्र राहिलो असतो, आम्ही आमच्या कुटुंबाजवळ राहिलो असतो. आमची जी मुलं बाळं आहेत त्यांना आई वडील आणि सो सोबतचे जे सगळे नातेवाईक आहेत त्यांचा सुद्धा संबंध घडला असता. आज शिक्षक या नात्यानं कसं होत आहे, पती पत्नी जर बद नो नोकरीला वेगवेगळ्या ठिकाणी असतील तर सगळी लहान मुलं पत्नीकडे असतात आणि त्यामुळं घरात पती जेव्हा भेटायला येतो किंवा वडील जेव्हा येतात तेव्हा मुलं अनोळख्यासारखे वागतात. हे मी स्वतः अनुभवलेलं आहे माझ्या मुलीच्या बाबतीत. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आमची आमची जी आपत्ती आहेत शिक्षकांची ती राष्ट्राची संपत्ती नाही का? तुम्ही असं दुसऱ्या बालकां बालक केंद्रित करा म्हणता, बालकांना आनंद द्या म्हणता, आणि इथं आमच्याच घरातलं बालक जर दुःखी असेल तर आमची मानसिकता कशी होईल? तरी पण आम्ही शिक्षक कमजोर नाहीत. आम्ही सगळं आमच्यावर जरी किती वाईट वेळ आली तरी आम्ही विद्यार्थ्यांना शिकवण्यामध्ये कोणतीही कसूर करत नाहीत. आम्ही विद्यार्थ्यांचे वेळोवेळी मार्गदर्शन करतो आणि असं वाटत नाही की आपले मुलं आमच्यापासून वडिलापासून दूर आहेत आणि म्हणून आपण ह्यांना का करावं, अशी आमची अजिबात आपुलकीने शिकवतो. आणि आता सरकार दरबारी जी आम्ही हाक दिली आहे त्याला त्यांनी प्रतिसाद दिला तर खरंच या आंदोलनाचं सार्थक होईल असं मला वाटतं.
पण आता इतक्या वर्षापासून जे पती पत्नी आज खरं तर वेगवेगळे राहत आहेत त्यांच्यासाठी जे उपाय व्हायला हवे ते झालेले नाही आहेत. काय स्वरूपाच्या उपाययोजना सरकारी पातळीवर सुरुवात तरी झाली आहे की एकत्र करावं यासाठी?
याबद्दल कुठल्याही प्रकारची सुरुवात आतापर्यंत शासनानं केलेली नाही. प्रत्येक वेळेस फक्त खोटी आश्वासनं दिलेली आहेत. खोट्या आश्वासनावर आम्हाला आतापर्यंत पंधरा वर्ष, चौदा वर्ष, काही लोक बारा बारा वर्ष नोकऱ्या केलेल्या आहेत. आतापर्यंत हे लोकांची बदली झालेली नाही मॅडम. प्रत्येक वेळेस खोटी कारणं सांगतात, रोस्टर पूर्ण नाही, बिंदू नामावली नाही किंवा जागा एक्सेस आहेत, अतिरिक्त आहेत, अशा प्रकारच्या खोट्या बातम्या सांगून आम्हाला बदलीपासून वंचित ठेवतात. आता हा माझा मुलगा आहे मॅडम, हा मुलगा मला ओळखत नाही. बाप आहे का वडील आहे का मामा आहे काका, हा मा-, माझा मुलगा मला ओळखत नाही, तर माझ्या ब-, ह्या माझ्या नोकरीला ना ह्या शिक्षणाला काय फायदा आहे? मी माझ्या कुटुंबाच्या जर फायद्याला पडत नसेल, मी माझ्या सु-, मूळ गावापासून आठशे किलोमीटर अंतरावर आहे आणि मी माझ्या गावाला वर्षातून फक्त पंधरा दिवस देतो. या परिस्थितीमध्ये माझे मुलं मला ओळखत नाहीत, माझी बायको मला ओळखत नाही. माझी बायको इथं समोर आहे, पण मला घटस्फोट तीन वेळा घटस्फोट आमचा होता होता राहिला, तीन वेळा घटस्फोट झाला. अक्षरशः मला आज माझं फक्त वय मॅडम खोटं वाटेल, चौतीस वर्ष वय आहे माझं. मला अस्थमा, बीपी, शुगर हे सर्व प्रकार असे स-, रोग मला लागले आहेत. कारण एक बदली का होत नाही? बदली सांगा बरं, का बरं बदली करत नाही तुम्ही? तुम्ही दोन चार जिल्हा परिषदला ज्या जागा तुमच्या रिक्त होतात तिथं घ्या ना. आम्ही काय नवीन मागणी करतोय का नवीन पगाराची मागणी करतोय का आम्हाला वेतनवाढ डबल द्या किंवा दुप्पट पगार, अशा मागणी नाहीत, फक्त बदली मागतोय. बरं, तुमच्या प्रचलित नियमामध्ये आहे ना, बदल्या आहेत ना तुमच्या, पती पत्नी एकत्रीकरण करा म्हणून नाही. आता पत्नी एका आम्ही, ही माझी पत्नी भंडारा जिल्ह्यात, मी नागपूर जिल्ह्यात, आम्हाला जायचं आहे तिकडे उस्मानाबाद जिल्ह्यात. आमचं उस्मानाबाद ते नागपूर भंडारा अंतर साडेआठशे किलोमीटर अंतर आहे. जाण्यासाठी आम्हाला चोवीस तास लागतात मॅडम. कधी पोचायचं आम्ही घरी? आता मागं काय झालं, माझे वडील अचानक अपघातात मरण पावले. मला तोंड पाहता नाही आलं त्यांचं, अपघातात मरण पावले. गावात गेलो मी, अरे तुझ्या बदलीसाठी मरण पावले हे लोक म्हणाले, आत्महत्या केली त्यांनी. त्याच्यासाठी कितीतरी भानगड, म्हणजे कुटुंबात क्लेश, कलह, भांडणं, तंटा हे एका बदली पाहिजे. असं वाटतं शिकलो कशाला, त्याच्यापेक्षा मजुरी केली असती गावामध्ये तर परवडलं असतं मला.
शिक्षक आहात तुम्ही, इतक्या वर्ष काम करताय, तुमची दखलच घेतली जात नाही तरी?
अ, शासनाकडून फक्त आमची म्हणजे दिशाभूल करण्याचं काम केलं जातं, दखल कसल्याच प्रकारची घेतली जात नाही. आम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे शिष्टमंडळ घेऊन जातो किंवा आम्ही अशा प्रकारचे ज्यावेळेस अ, उपोषण किंवा ज्यावेळेस आम्ही मोर्चे वगैरे करतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला फक्त एक आश्वासन देतात की बाबा तुम्हा तुमचा आम्ही प्रश्न लवकरात लवकर सोडवू, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला कौटुंबिक स्थैर्य देऊ. जर आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करत असताना, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आम्ही जर समाधानी असू, अ, कौटुंबिक स्थैर्य असेल आम्हाला, तर आम्ही निश्चितच चांगल्या प्रकारचं काम क- करणार आहोत आणि चांगला महाराष्ट्र घडणार आहे. पण शासनाला आमच्या बदलीचा जे अ, संदर्भ आहे तो आहे ग्रामविकासकडे आणि श- शैक्षणिक धोरण जे राबवतात ते आहे शिक्षण विभाग.
आणि शिक्षण विभागाला ग्रामविकासचं देणं घेणं नाही, ग्रामविकास विभागाला शिक्षण विभागाचं देणं घेणं नाही. त्यामुळे ह्या दोन्ही दोन्ही विभागामध्ये आमची बदली भरडली जात आहे. आणि आम्ही ज्यावेळेस शिष्टमंडळ घेऊन जातो त्यावेळेस ते आम्हाला सांगतायत की बाबा आम्ही दोघांची संयुक्त बैठक लावतो आणि तुमचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावू, असं आम्हाला त्यांनी नागपूरला सुद्धा सांगितलं होतं. पण आजपर्यंत एकदाही त्यांची बैठक झालेली नाही. आमच्या प्रश्नाचा कुठंच त्यांनी म्हणजे सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाही. त्यामुळं आमचे बदलीग्रस्त बांधव जे आहेत पूर्णपणे अस्थिर झाले आहेत आणि अशा अस्थिर परिस्थितीमध्ये काम करणं शक्य नाही. आता शासन जे सध्या एक धोरण आणत आहे त्या धोरणाचा विरोध म्हणून आम्ही हे सर्वांनी मुंडन इथं केलेलं आहे.
इतक्या काळापासून कार्यरत असूनही आज ह्या लोकांची दखल घेतली जात नाहीये, ती दखल घेतली जावी ही अपेक्षा आहे. आणि आज ज्या वेळेला हे सगळे एकत्र आलेले आहे तेव्हा शासन दरबारी कोणीतरी येऊन भेट द्यावी ही अपेक्षा होती, मात्र तसंही झालेलं नाहीये. येत्या काळामध्ये काय स्वरूपाचं पाऊल असणार आहे या संदर्भातही आपल्याला बोलायचंय, मात्र इथे घेतो एक ब्रेक.